राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार रोहित पवार हे मतमोजणी केंद्रावरती दाखल झालेत, कारण कर्जत जामखेडमध्ये मतमोजणी अजूनही सुरूच आहे. एका ईव्हीएम मशीनमध्ये तांत्रिक अडचण आली आहे, त्यामुळे त्याच्या व्हीव्हीपॅट मशीनमधनं येणाऱ्या चिठ्ठ्यांची मोजणी सध्या सुरू आहे. रोहित पवार आणि राम शिंदे यांच्यामध्ये काटेकी टक्कर आहे आणि कर्जत जामखेडच्या या मतदारसंघामध्ये एका ईव्हीएममध्ये तांत्रिक बिघाड झालाय आणि म्हणूनच आता रोहित पवार थेट मतदारसंघापाशी पोहोचलेले आहेत. ही मतमोजणी अजूनही सुरू आहे. आपण पाहतोय ही दृश्य कर्जत जामखेडची दृश्य आहेत. एका ईव्हीएम मध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे इथे मतमोजणी अजूनही सुरू आहे आणि पूर्णपणे कौल जो आहे मतदारांचा तो पाहण्यासाठी आणि त्याचबरोबर या मतमोजणी केंद्रावरती आता रोहित पवार दाखल झालेले आहेत, कारण इथे रोहित पवार आणि राम शिंदे यांच्यामध्ये काटेकी टक्कर आहे. कर्जत जामखेडची मतमोजणी अजूनही सुरू आहे आणि रोहित पवार मतमोजणीसाठी इथे दाखल झालेले आहेत. राम शिंदे आणि रोहित पवार यांच्यातली काटेकी टक्कर, याचा निकाल काय लागतो याची उत्सुकता सर्वत्र आहे, पण अजूनही इथे मतमोजणी सुरू आहे. आपले प्रतिनिधी सुनील तिथून आपल्या सोबत आहेत. सुनील, काय अपडेट आहे, नक्की प्रकार काय झालाय?
नक्कीच आपण जर बघितलं तर कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय काटेकी टक्कर जी आहे तर ती पाहायला मिळते आहे आणि प्रत्येक फेरीमध्ये जर बघितलं तर केवळ 1000च्या मताच्या फरकानं राम शिंदे असतील किंवा रोहित पवार हे आगेमागे जे आहे तर ते झाल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र एका मतदान केंद्रावरील जे व्हीव्हीपॅट जे आहे त्याची मोजणी सध्या सुरू आहे, कारण त्या मतदान केंद्रावरील EVM machine जे आहे तर त्याला तांत्रिक अडचण जी आहे तर ती निर्माण झालेली होती आणि त्यामुळे कुठेतरी व्हीव्हीपॅट जे आहे तर ते मोजले जात आहे, त्यामुळे या मतमोजणीला वेळ लागत आहे. अतिशय काटेकी टक्कर जी आहे तर ती पाहायला मिळते आहे. सध्या रोहित पवार हे 558 मतांनी पुढे जरी असले तरी नेमकी निकाल जो आहे तर तो काय लागतो हे थोड्याच वेळात कळणार आहे.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. केवळ 558 मतांनी सध्या रोहित पवार आघाडीवर आहेत आणि तिथे ईव्हीएम च्या एका मशीनमध्ये बिघाड झाल्यामुळे त्या संदर्भात चौकशी करण्यासाठी, माहिती घेण्यासाठी रोहित पवार थेट पोहोचले.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.